आकाशांची परवा चाकू ना कापू.
<laughs> हे आपले जय दादाने बघा किती मोठे ओंडे आणले. जय पाजी सर्वात मोठे ओंडे भाई. काका देखील आपल्याला फॉलो करतात, सबस्क्राईब केले काकाने. आमची आता होळी पेटली आणि जे आपले वाईट गुण आहेत ना त्यांचा आपण नाश करू आणि नवीन विचार आपल्या मनामध्ये आणू. हो ना दादा, मानले पूर्ण रिक्षा भरून आपली ओंडे आणल्यात भाई. काय चालले दादू? दादूच का चालले बाबा? बाबू पडेल अंगावर, ताकद आहे रे तुझ्या.
पूर्ण गाव हा एकत्र येतो आणि एकत्र येऊन साजरी करतो, ह्याच्यात मजा आहे.
काजाली पाहिजे, काजाली पाहिजे माझी. भाऊ हॅपी होली, हॅपी होली. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका व्लॉगमध्ये. सो आज आहे होळी आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपले सुद्धा आपले भाऊस वगैरे आहेत देखील, कारण की आम्ही आलो आमच्या होळीच्या लोकेशनवर, म्हणजे आपली वाकलन गावची एक गाव एक होळी असते. सो इथे आमचा होळीचा लोकेशन आहे. सध्या आपल्या दादा सर्व सजावट वगैरे करतात देखील. सो इथे आधी खड्डा केला जातो. खड्डा आपला आधीच आहे का आता केला आपण? का दादा आधीच ठेवलं ना, म्हणजे प्लॅनिंग जेव्हा म्हणजे आम्ही पूर्ण रोड केला ना तेव्हा आम्ही खड्डा ठेवलेला आहे, कारण की आम्हाला माहित आहे प्रत्येक वर्षी आपल्या होळीसाठी आपल्याला खड्डा करायला लागतो, त्याच्यामुळे आम्ही आधीच ती प्लॅनिंग करून ठेवले. कारण की एकदम टॉपला लावायचे आम्हाला पूर्ण पताके. पताके पताशे काय बोलतात ना त्याला? पतांगी, पताकी.
होलिका माते की
जय. सो आता अशा प्रकारे आपले होळी आता इथे स्थापन होत आहे.
तो या बाजूला, तो तो या बाजूला घे. नाही नाही, तसंच तसंच आहे का? त्या त्या बाजूला आपला. थांब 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 थांब.
आपले सर्व गावातील दादा वगैरे आले देखील. आणि होली मातेचं काय बोलतात त्याला?
मला माहित, मला माहित.
अरे तुम्ही सांगायला पाहिजे ब्रो. आणि आपला पचित ब्रो आहे ना तो पडला इकडे बघा यार, त्याचं डोपा आहे पण निकाल म्हटले भाई यार. काय बोलायचं, आले होली मातेचं सजावट करण्यासाठी आणि इकडे बाईनी कांडच केले. आता होळी ना म्हणजे छोटी वाट असेल, पण नंतर जेव्हा बारा वाजता येऊ ना आम्ही तेव्हा ती खूप जास्त मोठी होते, कारण की त्याच्यानंतर पेंडा वगैरे ओंडे इकडे बघा आपले म्हणजे प्रत्येक गावातील एक एक जण आहेत ना व्यक्ती, ते काय ना काहीतरी आणत असतात. म्हणजे आपल्या काकासाहेब पेंडा आणलं, ओंडे आणलं, काय लोक शेणी आणतात. हे आपले जय दादाने बघा किती मोठे ओंडे आणले. जयपाजी सर्वात मोठे ओंडे आणले. मला वाटतं गावात सर्वात मोठे ओंडे हीच असेल. फुल जास्त मेहनत. इकडे बघा पूर्ण कपडे वगैरे मागले ना भाई.
पर्यंत आली
आले ना मग टेम्पो आणले का कांदे भाई डेअरिंग तुझ्या पुढं नक्कीच.
ना, खांदे आले घातला लागला ये इथून.
प्लॅनिंग वगैरे पताके वगैरे लावलेत देखील, एक नंबर वाटतं ना.
एक नंबर, एक नंबर.
आणि आपल्या गावची छोटी इथे कुठे तिथे येईल, तिथे इथे खड्डा गेला ना एक साईडला, हा तिथे छोटी येईल.
छोटीशी इथे येईल ना पुढे येईल. जागा आहे बघा.
म्हणजे आपले गावकरी आधीच प्लॅनिंग केले कसं काय करायचं ते.
अजून आपले होली माता स्थापन व्हायच्या आधी दर्शन घेतला. आणि आपले बाबू बाबू हात मला हॅपी होली हो, हॅपी होली. माझा ब्लॉग बघते का तू? बघते? माझं नाव का बाईला नाव नाही माहित ना, माझा ब्लॉग बघता तुम्ही.
लोटू का माती? अक्षय गायकर, आकाश गायकर, हा आकाश गायकर बोल.
राहू दे गे. राहू दे भाई, बघतान बघतान ते बघतान त्यांना नाव नाही माहित भाई माझा. हा, आपली उद्या धुलीवंदनची व्हिडिओ स्पेशल असणार आहे, कारण की आमच्या गावात ना वाकलन गावची एक गाव एक होली असते.
स्पेशल एकदम, एकदम स्पेशल. एक गाव
सो आता सर्व आलेत गावकरी. आपले विक्रम दादा पण आले.
विक्रम दादा.
दादा हॅपी होली. हम्म. कारण आपले गावकरी आहेत ना, प्रत्येक जण काहीतरी शेण आणतो, काही ओंडे आणतात, पेंड वगैरे पूर्ण गावकरी आणले.
कसा
ए बाबू इकडे हॅपी होली इकडे हात मिलो. ए हॅपी होली.
तर आपली काय तिकडे पार्टी तर आहेत
पार्टी आहेच भाई, आपण उद्या भेटू शंभर टक्के. पण आज बारा वाजता पण आपल्याला बारा वाजता यायचं भाई, बारा वाजता या भाई शंभर टक्के. दादांची मेहनत बघा, एकदम टॉपला साईडला, एकदम सिक्युअर मध्ये. ते फक्त एकच दादांना माझं म्हणणं आहे, काम करा पण थोडं सिक्युअर मध्ये करा, कारण की सणाचा दिवस आहे, थोडीफार दुर्घटना व्हायला नको आपल्याकडून. आणि पूजाचा सपोर्ट पूर्ण गावकऱ्यांचा. ग्रुप ग्रामपंचायत वाकळण वाकळण गावकऱ्यांनी सर्वांनी पेंडा वगैरे आणले देखील. आणि अजून बरेचसे संध्याकाळ जसं म्हणजे वेळ होईल ना, म्हणजे सात आठ वाजता ना, तसे सर्व गावकरी आपले पेंडा वगैरे आणतील देखील. आणि साईडला पूर्ण लाकडं वगैरे आणलं देखील. आता तुम्हाला आता छोटे वाटतात, कारण की आता सर्वांनी आणायचं स्टार्ट केलंय, त्याच्यानंतर अजून थोडे थोडे वाढतील. नाही सर्वात मोठी उंडी आपली अजून आणतील. आणि इकडे शेणी पण आहेत देखील. म्हणजे आता तुम्हाला एवढे दिसतात ना, थोडे वेळात तुम्हाला दाखवते किती जास्त होतील ते. म्हणजे आपले दोन होली माता असतात, एक ही साईडला एक ते साईडला. ही सर्वात मोठी असते ना, ती ते साईडला छोटी असते. गीता हॅपी होली.
हॅपी होली.
अरे बाबू हॅपी होली. पैसे टाकायला लागते ना का, पैसे टाकायला पाहिजेत, कारण की होली मातेचा मान असतो तो. नंतर म्हणजे आपल्यालाच करायचं आहे, म्हणून आम्ही शिकून घेतो. क्रॉस झाली का? हा आता बरोबर आहे. हे आपली छोटी होली आणि ते साईडला मोठी आहे. मयंक म्हणतो नाव का मयंक. इकडे आपलं मंदिर बघू शकता, शिव मंदिर खूप सुंदर आहे. आणि इकडे सर पताका वगैरे लावलेत. आणि भाई आपला सौरभ भाऊ आलाय. भाऊ कुठे? बरंच ना, हॅपी होली भावा तुला. आणि संध्याकाळी आपलं दर्शन घेण्यासाठी होली मातेचं.
आणि आपल्या आकाशदादाच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपला आकाशदादा पण सध्या आता ग्रोथ करतोय, तर त्याला पण सपोर्ट करा, त्याला सपोर्टची खूप गरज आहे.
नक्कीच
बघा जास्तीत जास्त जेव- जेवढे व्हिडिओ शेअर होईल तेवढे शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. खूप छान व्हिडिओ बनवतो, असंच सपोर्ट ठेवा.
नक्कीच.
आपलाच अं, गाववाला पोरगा आहे. ठीक आहे सर, एवढंच बोलायला भावा तुझ्याबद्दल.
Thank you बाबा, खूप अनमोल शब्द माझे समोर वापरले, तुम्हाला भारी वाटलं भाई. नक्की तुम्ही सर्वांनी ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आमच्या वाकलन गावची एक गाव एक होली असते आणि तुम्हाला कशी असते ना धमाल मस्ती पूर्ण दाखवत आहे. आणि हा तुम्हाला अजून एक सांगायचं राहिलं होतं, जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपल्या भावाचा I D आहे म्हणजे एस जे फोटोग्राफीमध्ये.
बरोबर, आकाशने मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले होते आपल्या मला डी एम करायला, म्हणजे काय फोटोग्राफीबद्दल असेल काय, तर आकाश तुम्हाला पुन्हा एकदा म्हणजे सांगतोय, रिमाइंडर तुम्हाला देतो एकदा.
हां नक्की
तर नसेल बघितलं तर आपल्या पेजला फॉलो करा एकदा, लाईक करा, शेअर करा आणि आकाश चॅनलला पण सबस्क्राईब करा.
आणि भाईचं चॅनल इथे मी खालती देतो, लागला तरी नंबर पण देतो, हवे असेल कोणाला तर. जर कोणाला नंबर पाहिजे असेल आपल्या भावाचं तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. इथे भावाचा नंबर पण देतो, I D पण देतो. भावाला नक्कीच फॉलो करा. एक नंबर भाऊ फोटो वगैरे काढतो एकला बिले. आणि तुम्हाला इंस्टाग्राममध्ये दिसेलच भावाचे कसे म्हणजे फोटोग्राफी कसे काय, ते तुम्हाला इंस्टामध्ये समजेलच.
हो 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 मी केलेत, पोस्ट केलेत मी. आणि पण काय, ओके, thank you बाबा.
नक्कीच लागले तर फॉलो करा. हो ना दादा, मानले पूर्ण रिक्षा भरून आपली ओंडी आणल्यात भाई. एक नंबर. हॅपी होली काका, हॅपी होली तुम्हाला पण का भाई. एक नंबर भाई. या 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 भाई, डायरेक्ट ओंडी रिक्षामध्ये ओंडी आणल्या सर्व. आता कोकणामध्ये जायचं होली करायला मग. भाऊ तुम्हाला काय वाटतं, आपल्या गावकीची एवढी मोठी असते, कोकणामध्ये कसं पॉसिबल आहे आपल्याला? पण एकदा तरी गेला पाहिजे, माझी अशी इच्छा आहे, गेला पाहिजे. तिकडे कशी मजा असते ना कोकणामध्ये, तशी मजा आपल्याकडे पण असतं, पण ती थोडी वेगळीच आहे ना. तेच आहे, तेच आहे, तेच आहे ना, ते पण आहे. आपला एवढा मोठा गाव आहे तरी थोडीशी आपली संख्या थोडी कमी दिसते. हा, हॅपी होली, हॅपी होली भाऊ, हॅपी होली.
हॅपी होली.
आणि आपले वाकलन गावात एक गाव एक होली असते देखील.
बरोबर.
नक्कीच. आणि अजून काय बोला, आपले पूर्ण गावकऱ्यांची सर्व उपस्थिती वगैरे आहे देखील.
गावकऱ्यांची एकही असल्यामुळे आपली एकच होली होते, कारण इथे ग- पूर्ण गावाची साथ आहे, गावाचा एकोपा आहे, गावामध्ये प्रेम आहे, चांगले संबंध असल्यामुळे पूर्ण गाव हा एकत्र येतो आणि एकत्र येऊन साजरी करतो, याच्यात मजा आहे.
नक्कीच. हां, नक्कीच. हां, नक्कीच, नक्कीच. आणि खूप ही चांगली गोष्ट आहे, कारण की गा म्हणजे आजचा तो होलीचा आहे सण आणि प्रत्येक सणाला आपलं पूर्ण गाव एकत्र असतं देखील, आणि हे बघून खूप जास्त चांगलं वाटतं देखील वाटतं.
बरोबर. आज प्रत्येक गावी दोन दोन चार चार आठ आठ होल्या होतात, परंतु वाकलन गाव एकच असं आहे का तिथेच एकच होली होते.
नक्कीच. एकच होली असते. नक्कीच, एक गाव एक होली.
बरोबर की नाही? एक होली, एक गाव एक होली, याच्यामध्ये अं, एक गावाचा संबंध चांगला असल्यामुळेच ही गोष्ट घडू शकते.
नक्कीच. हा, पॉसिबल होऊ शकते. डायरेक्ट नाद केलंय, कारण की जेसीबी मध्ये मोठी ओंडी आणले, कारण की ही ओंडी आहे ना आपल्याला उचलली नसते, चार पाच लोक तर चार पाच लोक लागले असते, त्याच्यामुळे डायरेक्ट ओंडी आणले, जेसीबी मध्ये आणले ओंडी.
नाही नाही नको, मार तिकडं तिकडं मार. हा.
हॅपी होली.
आमच्या होती बोल हा, मी तो बघतो बाई बाबा.
आणि पाठव ना शंभर टक्के. बघताय ना तुम्ही भाई, काका देखील आपल्याला फॉलो करतात, सबस्क्राईब केले काकानी, thank you. आणि संध्याकाळी बारा वाजता यावं, होली बिली पेटू आहे पूर्ण दाखवलं आता, दाखवा नंतर आठ नऊ वाजता येतो रेडी होऊन, आणि नंतर बारा वाजता येऊन नारळ टाकायला.
माझं दाखव का तिने त्या पूर्ण ना आता दाखवली ना.
आता दाखवले सगळ्यांना दाखवले ना आपलं पूर्ण सेटअप होली मातेचा. आणि बारा वाजता आपली होली पेटवण्यात येईल आणि नारळ वगैरे टाकण्यासाठी नक्कीच आहे.
नक्की येऊ तुमच्या.
आणि आपल्या गावाबद्दल काहीतरी बोल, कारण की एक गाव एक होली असते.
शंभर टक्के एक गाव एक होली असते आणि जे ठराविकच लोक आहेत जे का- कामामध्ये त्यांचा सक्रिय असतो त्यांना पण हार्दिक शुभेच्छा होलीच्या निमित्ताने.
हम्म.
आणि गावाला सुद्धा जसे आपण रावणास जे आपण उदाहरण देतो की रावणाला जसा रावणाने अं, रामाने मारला, तेव्हा त्याप्रमाणे आपण होळी साजरा करतो. तर आता पण हीच होळी आहे. जसे आपल्या गावावरती जो बी अन्याय होईल, कुठल्याही गोष्टीचा असू द्या, त्याला विरोध करण्यात येईल, ही माझ्या माझी खात्री आहे.
हा हा नक्कीच
गाव आणि गाववाल्यांना सुद्धा माझा मेसेज आहे की तुम्ही सुद्धा अन्यायाविरुद्ध उठा, की आपल्याला काय कोणाला मारायचं किंवा ते करायचं नाही उद्देश, फक्त कायद्याने लढा आणि तेव्हाच आपला काहीतरी विकास होईल. या होलीच्या निमित्ताने हाच माझा मेसेज आहे तुम्हाला, तरच आपलं होली सक्सेस होईल दरवर्षीप्रमाणे आपण करतो म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र.
नक्कीच दादा, एक नंबर बोलला, भारी वाटला मला. आणि शंभर टक्के मी टाकणार. यार तू चाललं लगे, ये नंतर थोड्या वेळात.
नाही चाललं नाही आहे ना, हो आहे ना, आपला राऊंड पण आहे ना, पण होली राऊंड जाणार आम्ही शेडोनला आहे.
कुठे राऊंड? अरे ऑल the best तुम्हाला.
Thank you thank you.
नक्कीच होली मातेचं दर्शन घेण्यासाठी नंतर या, जिंकून या, जिंकून या बाई, जिंकून या.
नक्कीच आहे आम्ही, नक्कीच. हा शंभर टक्के सर्व पोरांना घेऊन येईल.
बाबू चल, बाय तरी कर ना, हाय तरी कर. थंडा पाणी तुम्ही पिलं पाहिजे, कारण की तुम्ही सकाळपासून काम करता
नाही, काम नाही, आमची सेवा म्हणून आहे हो, काम नाही हो.
ना. सेवा तर आहेत देखील, पूर्ण आपल्या गावकऱ्यांचा सपोर्ट पण आहे. फुगे दिले जाता, फुगे फुगेलेत ना आता ही साईडला होली, आपली होली माता सजवण्यासाठी. सो फुगे फुगेर लावता मी करोकरला ही साईडला, तिकडे पण. आपला भाऊ पण ब्लॉगर आहे, तुम्ही नक्की त्याच्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्कीच करा. निखिल गायकर.
युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
अरे ना, अरे I D सांग.
I D तीच आहे,
तीच आहे ना, निखिल गायकर.
गायकर.
तुम्हाला नंतर थोड्या थोड्या वेळात दिसेल, कारण की अजून होली माता आहे ना आपली, म्हणजे ते स्थापन वगैरे केले ना भाई.
हो, हॅपी होली, हॅपी होली.
हॅपी होली. काहीतरी आपल्या पब्लिकला सांग होली माते दर्शन भाई. बस मी सर्वांना नक्कीच सांगेन, आमच्या वाकलन गावात एक गाव एक होली असते देखील. म्हणजे वारंवार मी का सांगत असतो माहिती आहे का, कारण की प्रत्येक म्हणजे प्रत्येक गावामध्ये सांगू शकत, पण काही ठिकाणी ना गावामध्ये दोन तीन होले केले जातात, पण आमच्या गावामध्ये एक गाव एकच होली असते. आणि पूर्ण आता म्हणजे तयारी सजावट म्हणजे सुरू आहेत देखील. आणि नंतर थोड्याच वेळात तिथले लेडीज वगैरे येतील रांगोळी वगैरे काढण्यासाठी. वरती आम्ही पताके लावलेत ये साईडला, ते तुम्ही बघितले असेल देखील. आणि मागे आपला निखिल भाई नुसता मध्ये मध्ये नेतोय, त्याला बोलायला सांगितलं काही बोलत नाही तो. सो तर ठीक आहे, काही नाही. दादाने इकडे बघा ताई दोन दोन ओंडे आणलेत भाई. भाई विचार बी नाही करू शकत एवढी जड आहेत त्या. काका तिकडे भाई नाद नाही आमच्या काकाचा. अरे अरे हे जाईल करता भाई. तो आता आम्ही घरी जातो, कपडे वगैरे चेंज करतो आणि आठ साडेआठ वाजता येतो दर्शन घेण्यासाठी ना. आपला भाऊ पण आले आता फायनली, बघू शकता भाई येते तू दोन मिनिटं बस. आणि आपला भाऊ दादा आले, बघू शकता हँडसम बॉय वाकलन गावचा आमच्या. बरेच आलेत सर्व सेटअप वगैरे करण्यासाठी, म्हणजे होली माता स्थापन करण्यासाठी आलेत. ते खूप
हो, नक्कीच सर्व गाव मिळून हा कार्यक्रम आयोजित करतोय आणि सर्व गावाची खूप सपोर्ट असतो.
त्या मध्ये पण येतोय.
आता हळूहळू सर्व लोक यायला सुरुवात होईल, तरी तुम्हाला नंतर समजेलच किती लोक येणार आहेत ती.
समजेलच. हा म्हणजे आता कारण की काही लोक आपली कामासाठी गेलेत, काही बाहेर गेलेत ना, नंतर आठ साडेआठ वाजता मोस्टली करून बारा वाजता तुम्हाला पब्लिक दिसेल आमची, कारण की बारा वाजता हा
हां, बारा वाजता पूर्ण गाव येऊ शक येतोय सो बारा वाजता तुम्हाला सर्वात जास्त पब्लिक दिसेल.
कारण की बारा वाजता आपली होली पेटवली जाते आणि बारा वाजता सर्व येतात नारळ टाकण्यासाठी.
बारा वाजता होली पेटवण्यात येईल. त्यावेळेला त्या अग्नीमध्ये आपण आपले वाईट विचार, वाईट गुण जे काय असतील ते त्या अग्नीमध्ये जाळून टाकूया आणि नवीन विचारांना, नवीन चांगल्या गुणांना प्रतिसाद करण्याचा प्रयत्न करूया.
नक्की एक नंबर दादांनी सांगितलं. आणि बारा वाजता येऊन नारळ वगैरे टाकण्यासाठी आणि जे आपले वाईट गुण आहेत ना त्यांचा आपण नाश करू आणि नवीन विचार आपल्या मनामध्ये आणू.
बारा वाजता नारळ सुद्धा खायला भेटेल, भाजलेला तो खाण्यासाठी या तुम्ही.
हा भाई, ते नंतर व्हिडिओ दाखव, नंतर लास्टला आमची मजा वगैरे असते. कारण की तुम्हाला आता थोडंसं ते सेट वगैरे दाखवलंय आणि नंतर बारा वाजता मेन आमची मजा असते. कारण की ना ते नारळ वगैरे खाण्यासाठी मजा असते. गेल्या वर्षी तर आहे ना आठवण भाई, मग नारळ घालते ना डायरेक्ट आगींचं नारळ काढलेलं. आपल्या आता विनोद दादा पण आले देखील. होली मातीचा आता थोडासा सेट वगैरे सुरू आहे. हॅपी होली, हॅपी होली गुरुभाऊ, हॅपी होली बाई. गुरुवाची छोटी, अरे मला हॅपी होली, हॅपी होली बोल. अरे राव चल हॅपी होली. अरे बाई डान तो ठेव, पाहिलं तो ठेव. तू नाही आणला ग, तू नाही आणला. अरे तुम्ही नाही आणला ये रे बाई, नाही आणले अजूनच पुन्हा रिक्षा भरून आणले बाई. बाई बघा ना, अरे असती लाग बिगल बाई. आमच्या गावात ना छोटे छोटे पोरं पण एवढी कामाचे आहेत ना. काढ तो काढ, उचलेल का तुला, उचलेल का पडल अंगाव बाबा, बाबू पडल अंगाव. ताकद आहे रे तुझ्या बाई, ताकद आहे बाई. हॅपी होली. अरे हॅपी होली. अरे पडशील तुला बी. दादा तुमचा मना मना आवडला पण परत एकदा सांगा आपल्या यासाठी, कारण की आता ही
ही जी परंपरा आहे ना होळीची, ही प- आपल्या मागच्या पिढीने पण चालवली पाहिजे.
हा नक्कीच, कारण की हे याच्या आधी आपले बाबास वगैरे करायचे, त्याच्यानंतर तुम्ही काम हातात घेतला आणि याच्यानंतर आम्हाला करायची ती.
आपण करायला हा,
हा,
नक्कीच
आता तुम्हाला करायची, त्याच्यानंतर तुमच्या
मुलांना करायची ती, आधी आम्हाला शिकायला लागेल
ही परंपरा अशीच आपली चालत राहिली पाहिजे वर्षानुवर्ष परंपरा चालत राहील.
वर्षानुवर्ष पुढे पुढे. ते पण आहे, म्हणून आम्ही इथे ना शिकण्यासाठी.
तुम्ही नंतर गाव सोडून जाल.
त्याच्यासाठी आपला नवीन पिढी जी आहे गावची ती इथे उभी राहिली पाहिजे, उपस्थिती दाखवली पाहिजे.
हा उपस्थिती, हा
त्याच्यानंतर त्यांना ते कळेल की होळी कशा प्रकारे असते आणि कशी उभी केली पाहिजे, कशी सजावट केली पाहिजे, हे त्यांना माहिती होईल.
तेच आहे ना. आणि आपल्या व्हिडिओच्या मार्फत मी त्यांना थोडाफार दाखवायचा प्रयत्न करेनच, पण ते इथे आले तर चांगलं होईल, कारण की भविष्यामध्ये आम्हाला ती कंटिन्यू करायची आहे.
हा, कंटिन्यू करायची.
नक्कीच. सो आता आपल्यासोबत आपला अनिकेत ब्रो, आणि अनिकेत ब्रोने ना आपल्या मिनी ब्लॉग स्टार्ट केले <laughs> ना.
Hi,
अनिकेतचा इन्स्टा I D Aniket Patil, बरोबर DJ Aniket भाई.
D J Aniket eight zero six six.
नक्कीच आपले अनिकेत भाऊचे डीजे पण आहेत. म्हणजे जर कोणाला डीजे पाहिजे असतील किंवा लग्नाची, हल्दीची, कशाची ऑर्डर असेल ना, आपल्या भाईला कॉन्टॅक्ट करा. भाईचे ते खाते नंबर देत आहो, एकदम स्वस्त दरामध्ये आणि एकदम ब्रँड क्वालिटीचे डीजे.
आकाशच्या ओळखीवर येईल त्याला discount, five percent discount, extra discount
नक्कीच. हा म्हणजे माझे ओळखी जर जर तुम्ही अनिकेतला कॉल केला डीजे पाहिजे, जर माझं माझं नाव सांगितलं ना तर थोडाफार डिस्काउंट करू शकता आपला बाबा, शंभर टक्के.
भेटेल भेटेल.
सो आता साडे दहा वाजल्यात आणि आता होली पेटवायला, होली बारा वाजता पेटवतात ना आपली, त्याच्यामुळे आम्ही इथे टाइमपास करतो, म्हणजे खेळतोय या साईडला. आम्ही सिक्स मारे खेळतो कापसी बॉलमध्ये, इथनं सिक्स मारे, हे सिक्स आहेत. आणि आपला ब्रुनो पण आला खेळायला.
सो आता अठरा बॉलमध्ये एकवीस रन पाहिजेत आम्हाला. आणि ड्रिंक ट्रॉली मैदानामध्ये आणि ब्रुनो सोबत आणि आर्यन पहिली ओव्हर टाकेल शतकाची आणि श्रेयस बॅटिंग करेल. ओ पहले बॉल, ओ क्या बात है, श्रेयस अय्यर की बैटिंग आप देख सकते हैं, बहुत ही बेहतरीन तरह की बल्लेबाजी करते हुए वो, और चश्मा वश्मा पहन के एकदम स्टाइलिश में बहुत ही अलग ही फॉर्म में दिख रहे हो। अभी तीन सौ के स्ट्राइक रेट से चलते हुए और एक दूसरा गेंद मिड ऑन की पहली ओवर में अब देख सकते हैं आप श्रेयस को. और पहला this this oh this is bat है कि वो खोलपा है, समझ नहीं आ रहा हमको. ए बाला बाला वो बॅट है, खोलपा नहीं है. सो गाईज आमची आता होली पेटली, आम्ही सगळे गावकीची पाठी आलोय बाई.
हा का गावाच्या लेटच लागला बघ माझे.
अवतार बघा इथं, अवतार अवतार एकदम.
हॅपी होली.
गाईज तुम्हा सर्वांना हॅपी होली. चला इथे आम्ही लई लेट आलो, होली दहन झाली, होली पेटवली तिकडे ते साईडला, आणि आपली पब्लिक खूपच जास्त आहे.
सो गाईज, सगळा नाश केले आज.
आमच्या गावातील ब्लॉगर
आकाशांचा आकाशांची परला चाकू परेशचा नाकापू वाकलंगावची जान.
कुठे परेश, कुठे कुठे भाई, काय चालले दादू? दादूच का चालले? ए दादा परत अंगा भाई.
मोठा ब्लॉगर, मोठा बोकर आकाश गायकर शिव मोठा बोकर आहे हो.
हा वाकला बोकर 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 खूप मोठा नाव आहे त्याचा. हर्ष भाई, आपला प्रिन्स दादा, थांब भाऊ सगळ्यांकडे येतो. एके दादा आणि जय बाजी दादा. हॅपी होली बाबा, हॅपी होली
लाईक करा, लाईक. आकाश भाऊ,
भाई. आपल्या भावाच्या चॅनल पुढे गेलं पाहिजे. अरे हॅपी होली भाऊ, दिसत बी ना, ओळखच बी ना तू. थांब थांब असा
Happy Holi, happy Diwali, happy Holi.
भाऊस हॅपी होली. अरे श्रेयस कधी आलास? हॅपी होली. अरे भाऊ, अरे दादा हॅपी होली. अरे हॅपी होली दादा, हॅपी होली
आया आया.
दादा. हा हा happy Holi,
Happy Holi. Happy Holi.
Happy Holi. घेते का?
Happy Holi.
Happy Holi दादाचा
हाय हाय.
आणि तुम्हा सर्वांना happy Holi, happy Holi guys, happy Holi.
Happy Holi, happy
मी थोडासा लेट आलो,
लय लेट आलो आम्ही. अग्नी लावल्यानंतर आलोय आम्ही.
बहुतेक झालती आपले होली.
अग्नी नाही, होलीला आग पेटवल्या, दहन झाल्यानंतर आलो आम्ही, पण तरी पण खूप पब्लिक भेटली आम्हाला.
हा होली दहन झाल्याच्या नंतर नक्कीच नारियल पण घाला, नारियल पण घाला नक्की.
आणि तुम्हाला नारळ पण खाला आणि चटकं पण बसले.
इकडे बघा आपला बाबू नारळ घालला दुसरा
काजाली पाहिजे, काजाली पाहिजे माझी
भाऊ. हॅपी होली,
हॅपी होली.
भाऊ, हॅपी होली, हॅपी होली भाऊ.
आमच्यासाठी नाही का?
बस का उद्या भेट. आपल्या इकडे साईडला देखील दादा साहेब. दादा दादा इकडे बघा, हॅपी होली.
Happy Holi,
अरे इकडे हा हॅपी होली भाऊ, happy Holi.
happy Holi, happy Holi, happy Holi, happy.
ना काय बोलशील आपल्या?
एक नंबर, एक गाव एक होली म्हटलं तर काय एक नंबर काम आहे.
एक नंबर, एक नंबर मजा आली. नारळ घाला ना.
हॅपी होली.
हॅपी होली.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi bro.
इकडे जा.
ए एक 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 एक. अरे एक गाव एक होली असते. ए करू शकतो यार. हॅपी होली.
होळी मिस केली वेळ.
सो उद्या कोणाची भांडणं?
खूप भांडणं चालू.
मला भांडणच पडतात. उद्या बघू कलर.
बारीक सारीक.
कलर.
पॉवर.
पावर पावर निघणार नाही.
निघणार नाही.
निरमा साबण लावा.
चलो ए चल रे. व्लॉग मध्ये आहेत आपले सर्व हाऊस वगैरे आहेत देखील. बर्थडे कुठे? आणि बाबाचा दिसत नाही.
राज कोलिम.
हॅपी बर्थडे बाबा.
Thank you.
लय लेट विश केला.
यो नवीन झाले.
ए परे.
ये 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 पॅ- ये पॅटर्न ये पॅटर्न अभि अभि आहे. पॅटर्नच वेगळा आहे याचा. आप्पा डायरेक्ट तोडतो. हा हे दाखव, माल दाखव तुला. ना केडी.